जालन्यात काद्राबाद भागात 12 फुटी मातीच्या गणपतीची भव्य स्थापना, छत्तीसगड रायपूरहून आणलेली मूर्ती, विघ्नहर्ता गणेश मंडळाचा उपक्रम भाविकांचं आकर्षण. आज दिनांक 1 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात उत्साह आणि भक्तीचा माहोल आहे. याच अनुषंगानं काद्राबाद भागात भव्य 12 फुटी मूर्तीच्या गणपतीची स्थापना करण्यात आली असून ही मूर्ती भाविकांचं विशेष आकर्षण ठरतीये. या गणपती मूर्तीची खासियत म्हणजे ती पूर्णपणे काळ्या मातीपासून तयार केलेली इको फ्रेंडली मूर्ती असून छत्तीसगड राज्यातील रायपूर येथून खास बनवून आणण्यात आली आहे. पर्यावरणपूरक दृष्टिकोन ठेवत विघ्नहर्ता गणेश मंडळानं ही मूर्ती उभारली आहे. मंडळाचे पदाधिकारी सूरज वाळेकर यांनी सांगितले की शहरात दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होतो. यावर्षी आम्ही 12 फुटी इको फ्रेंडली गणपतीची स्थापना करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश द्यायचा प्रयत्न केलाय. गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासूनच भाविकांची मोठी गर्दी या मंडपात होत असून आकर्षक सजावट, रोषणाई आणि भव्य मूर्ती यामुळे काद्राबाद भागातील हा मंडप चर्चेचा विषय ठरलाय. भाविक भावपूर्वक दर्शन घेत असून या मूर्तीच्या भव्यतेनं आणि पर्यावरणपूरक दर्शनामुळे सर्वांचं लक्ष वेधलंय. गणेशोत्सव काळात विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम राबवण्याची ही योजना विघ्नहर्ता गणेश मंडळानं आखली आहे. शहरातील भक्तांसाठी हा मंडप आकर्षणाचं केंद्र ठरत असून 12 फुटी विघ्नहर्ता गणपती या वर्षीच्या उत्सवाची खास ओळख बनली आहे.
ही पर्यावरणपूर्वक मूर्ती आहे. या हाईटची मूर्ती आजपर्यंत पर्यावरणपूर्वक मी कुठेही पाहिली नाही. ही प्रथमच महाराष्ट्रामध्ये ही मूर्ती आहे जिची हाईट जवळजवळ 12 फुटाची आहे आणि पूर्णपणे ही शाडू माती, ज्याला आपण काळी माती पण म्हणू, त्या मातीची बनलेली आहे. म्हणजे जेव्हा विसर्जन बाप्पांचं होईल त्यावेळेस पाण्याला प्रदूषण, पर्यावरणाला कुठल्याही प्रकारचा धोका या मूर्तीकडनं राहणार नाही. गणेश रामराव शिंगारे.
दादा, मला सांगा, गणपती कशा प्रकारे बनलेला आहे आणि याचे काय काय?
आम्ही हा गणपती छत्तीसगड रायपूर येथून आणलेला आहे. हा गणपती काळ्या मातीचा बनलेला आहे, इको फ्रेंडली आहे, जेणेकरून पर्यावरणपूरक आहे गणपती. आणि आमच्या गणेश मंडळाचं नाव विघ्नहर्ता गणेश मंडळ आहे, पोस्टी गल्ली, काद्राबाद, जालना.
याचा फायदा काय?
हे पर्यावरणपूरक आहे, ज्याने पाणी प्रदूषण वगैरे होणार नाही.
काय नाव आपलं?
हं?
नाव काय?
मंडळाचं सूरज राजेश वाळेकर.
तुमचं नाव काय?
जसं की आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, छत्तीसगड रायपूर येथून मूर्ती आणलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव मूर्ती आहे महाराष्ट्रामधील, जी छत्तीसगड रायपूर येथून आलेली आहे. मूर्ती पूर्णपणे इको फ्रेंडली आहे, त्याच्यामुळं भाविक भक्तामध्ये पूर्ण उत्साह आहे बघण्यासाठी. जालना शहरातून खूप दूरदूरून भक्त येतात बघण्यासाठी. सध्या आमच्या इथं आतापर्यंत मुंबई, संभाजीनगर, पुणे, वैजापूर, नांदेड, हिंगोली, अकोला इथून भक्त इथं दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांनी आम्हाला इथून भेट दिली आहे की त्यांनी असं सांगितले आम्हाला की पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर मूर्ती आहे म्हणून. अशी मूर्ती पुन्हा महाराष्ट्रामध्ये कुठं सध्या स्थापन झालेली नाहीये आणि छत्तीसगडमधून इथं आणायला आम्हाला कमीत कमी त्याला 36 तास लागलेत. आम्ही 3 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर जालन्यामध्ये ती दाखल झाली आहे मूर्ती. आणि आम्ही जेव्हा आगमन सोहळा केला 25 तारखेला, तेव्हा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भक्तांचा मिळाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराज पुतळ्याला आम्ही आगमन केलं होतं, तेव्हा खूप उदंड असा प्रतिसाद भक्ताचा भेटलाय आणि असाच प्रतिसाद पुढे पण आम्हाला लाभो अशी आम्ही गणपती चरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद.
काय नाव आपलं?
माझं नाव सोमेश बबनप्पा खताडे.